अशी एवढीच मागणी आहे आमची, आम्हाला न्याय भेटला पाहिजे. एवढं मारहाण करायला नाही पाहिजे होती पोराला, भरपूर मारहाण केलेली आहे. त्याच्यावर कुणी पण आम्हाला विचारायला आलं नाही, शाळेचा मालक पण विचारायला आला नाही, बाबा कसं काय झालं काय झालं. 36 तासानंतर ते मालक विचारते का बाबा काय आहे का बरं आहे का, मी खर्च देतो तुम्हाला जे खर्च लागेल ते. अशी पद्धत असती, खर्च विचारायला यायला पाहिजे होतं, त्यांनी विचारायला आम्हाला आलेलं नाही. आमची मागणी,
नेमकी आता तुमची मागणी काय आहे, नेमकं काय काय करायला पाहिजे शासनाने, कशा पद्धतीने?
आम्हाला न्याय भेटायला पाहिजे, न्याय पाहिजे आम्हाला. कसं अशा बद्दल केलं आणि त्या मालकाने येऊन आम्हाला भेटायला पाहिजे होते, भेटला बी नाही, आम्हाला विचारलं पण नाही त्यांनी.
निश्चितच आपण.
मुलाला असं मारहाण करणं म्हणजे योग्य नाही, हे तर सगळ्यांनाच माहिती झाले. पण त्यांनी मला सांगायचं असतं की बाबा तुमच्या मुलाने अभ्यास केला नाही किंवा तुम्ही करून घ्या किंवा माझ्याकडे तक्रार करायची असतील. शेवटी मारा तुम्ही, सगळे मुलं आहेत, मारा तुम्ही, शिक्षा करा त्यांना, पण अशी शिक्षा करू नका की एखाद्या मुलाचा जीव जाईल. एखाद्या आईची एक तळतळ असते की आपला मुलगा चांगला शाळेत शिकावा म्हणून. ही तळतळीची विनंती आहे की त्याला शिक्षा झालीच पाहिजे. आणि सरांकडून एवढी अपेक्षा होती की सरांनी येऊन आम्हाला भेटलं पाहिजे होतं, मुलांना विचारायला पाहिजे होतं, त्यांनी आले नाहीत. आणि जेव्हा मी त्यांना सांगितलं कॉल करून की सर असं असं झालंय, तेव्हा त्यांनी त्यांचे सर पाठवले आम्हाला विचारायला, बोलायला. आणि ह्या माध्यमातून की RTमधून असं मुलगा माझा आहे त्या शाळेत शिकायला, मला असं त्यांना म्हणजे तक्रार माझी काहीच नव्हती इतक्या दिवस, एव्हा जाऊ द्या आज ना उद्या मुलं शिकतील, पण असं बी तुम्ही शिकू नका की एखाद्याचा जीव जाईल ना. आणि सरांना की एवढं होतं की तुम्ही येऊन तिथे चौकशी करायची असती, त्याला विचारायचं असतं, आम्ही आई वडील आहात, आमच्यासमोर त्याला उभा करायचं असतं की बाबा तू कोणत्या उद्देशाने ह्याला एवढं मारलंस, ह्याचा एवढा अभ्यास कोणचा राहिला होता, ठीक आहे राहू द्या ना. हां, पण मग तुम्ही असं मारहाण करताना आमचा विश्वास काय राहिला त्या शाळेवर? आणि न्याय म्हणजे हा पाहिजेच, न्याय असा की आज हा मुलगा आहे, याच्यापेक्षा लहान लहान मुलं आहेत त्या शाळेमध्ये. एवढीच माझी विनंती आहे सरांना की ह्या